मंडळी, काही दिवसांपूर्वी अलीगडची एक सासू आपल्या जावयासोबत पळून गेल्याची घटना घडली होती. दरम्यान त्या सासू जावयाने लग्न करून लोकांना सोशल मीडियावर चर्चा चघळायला विषय दिला. ती सासू जावयाची प्रेम कहाणी भलतीच ट्रेंड होऊ लागल्यानंतर आणखी एक सासू तिच्या जावयासोबत पळून गेली. पण जावयासोबत राहिल्यानंतर आता ती सासू म्हणते, माझा नवराच बराय, मला माझ्या नवऱ्याकडे परत जायचंय. पण या दुसऱ्या सासू जावयाच्या प्रेम कहाणीचा महा एपिसोड इथपर्यंत येऊन पोहोचलाच कसा? सासू जावई लव्ह स्टोरी पार्ट वन नंतर त्यांच्या नात्यात ही ट्विस्ट आलाच कसा? अशी काय माशी शिंकली आता सासूला तिच्या नवऱ्याकडे परत जायचंय? घटना कुठली, काय घडलं, सोशल मीडियावरच्या दुसऱ्या व्हायरल सासू जावई प्रेम कहाणी मागचं सत्य काय, थोडक्यात जाणून घेऊया. नमस्कार, मी काजल भालेराव आणि तुम्ही बघता vishaych bhari. तर मंडळी, त्याचं झालं असं की उत्तर प्रदेशच्या गोंडा जिल्ह्यातील खोंडारे पोलीस स्टेशनच्या हद्दीत राहणारी चौवेचाळीस वर्षाची उषा देवी पंचवीस एप्रिलच्या सकाळी घरातून अचानक गायब झाली आणि तीही अशी गायब झाली की घरच्यांनी हातपाय गाळले. नवऱ्यानं नातेवाईकांना फोन केले, शेजाऱ्यांकडे चौकशी केली, मंदिर, मस्जिद, हाट बाजार कुठंच काही सुगावा लागेना. उषाचा पती आणि कुटुंबाने सगळीकडे शोधाशोध केली. शेवटी उषा देवीचा फोटो घेऊन गावभर शोधाशोध सुरू झाली, पण सापडणार कुठून? उषा देवी तर वेगळंच कांड करून गेल्या होत्या. उषा देवीचा पत्ता लागत नव्हता. शेवटी नवऱ्याने खोडारे पोलीस स्टेशनमध्ये बायको बेपत्ता झाल्याची रीतसर तक्रार दाखल केली. कुटुंबियांनी अगदी डोळे लाल करून गावभर शोध घेतला, पण उषा देवीचा कुठेच सुगावा लागला नाही. दरम्यान हे बायको गायब प्रकरण पुढे जाऊन सामान्य बेपत्ता प्रकरण न राहता ड्रॅमॅटिक लव्ह स्टोरीमध्ये वळण घेणारे याची कुणाला कल्पना देखील नव्हती. उत्तर प्रदेशच्या उषा देवीने सहा महिन्यांपूर्वी ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये आपल्या मुलीचे लग्न बस्ती जिल्ह्यातील दुबोलिया पोलीस स्टेशन परिसरातील रहिवासी राम स्वरूप यांच्याशी निश्चित केलं होतं. नंतर राम स्वरूपने मुलीला एक फोनही भेट दिला होता. दोघंही दोन महिने फोनवर बोलत राहिले. चार महिन्यांपूर्वी डिसेंबरमध्ये राम स्वरूपने मुलगी चुकीची असल्याचं सांगून लग्न करण्यास नकार दिला होता. मग हे लग्न मोडलं. कुटुंबाने मुलीचं या फेब्रुवारीत दुसरं लग्न ठरवलं. हे लग्न तेरा दिवसांनी होणार होतं. पण आपल्या मुलीच्या लग्नाला काहीच दिवस बाकी असताना उषा देवी सकाळी सात वाजता कुणालाही न सांगता घरातून निघून गेली. कुटुंबातील सदस्यांनी खूप शोध घेतला, पण त्यांना काहीही माहिती न मिळाल्यानं त्यांनी सत्तावीस एप्रिल रोजी संध्याकाळी सात वाजता पोलीस ठाण्यात बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली. सुरुवातीला हे प्रकरण अपहरण वाटत होतं, म्हणून पोलीस तीव्रतेने उषा देवीचा शोध घेत होते. एकीकडे शोधाशोध सुरू असताना तीन दिवसानंतर उषा देवी स्वतःहून मंगळवारी बस्तीच्या दुबोलिया पोलीस ठाण्यात पोहोचली. पण उषा देवी एकटी नव्हती, तर तिच्यासोबत होता रामस्वरूप. आता तुम्ही म्हणाल की रामस्वरूप मध्येच कुठून आला? उहुं, रामस्वरूप मध्ये नव्हता आला. मंडळी, रामस्वरूप आधीपासूनच स्टोरीत होता, कारण मुलीशी लग्न मोडल्यानंतर या महाभागाने थेट तिची आई पटवत तिच्याशी सूत जळवलं होतं. बरेच महिने ही लव्ह स्टोरी अगदी सुरळीत सुरू होती आणि आता जिएंगे तो साथ मरेंगे तो साथ अशा आणाभाका घेतलेल्या या सासू जावयानं आपल्या प्रेमाला नवा आयाम द्यायचं ठरवलं.
त्यासाठी दोघांनी घरच्यांना चुना लावला आणि दोघेही पळून गेले. पण जेव्हा पोलीस हात धुवून त्यांना शोधू लागली तेव्हा त्यांनी स्वतःहून पोलीस स्टेशन गाठलं आणि आपली सगळी आपबीती कथन केली. पोलीस स्टेशनला आल्यानंतर आता उषादेवी वेगळीच कथा मांडतात. त्यांच्या म्हणण्यानुसार माझी मानसिक स्थिती ठीक नव्हती, म्हणूनच मी माझ्या पहिल्या होणाऱ्या जावयासह निघून गेले. मी माझ्यासोबत पैसे घेतले नाहीत, दागिनेही घेतले नाहीत. आता मला माझ्या पतीसोबत घरी परतायचंय. आधी आम्ही आमच्या मुलीचं लग्न रामस्वरूप सोबत निश्चित केलं होतं, पण आता तिचं लग्न नऊ मे रोजी दुसऱ्या तरुणाशी होत आहे. आहे की नाही? सासू म्हणजे सासूच, म्हणजे आधी प्रेम, मग मुलीचं लग्न मोडणं, मग सासू जावयाची हाय व्होल्टेज प्रेम कहाणी आणि शेवटी तिच्या मनात होणारा साक्षात्कार. हे सगळं म्हणजे एखाद्या टीव्ही सिरियललाही लाजवेल असं खत्री प्रकरण. यावर उषा देवीचे पती यांनी देखील प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले की माझी पत्नी मानसिकदृष्ट्या ठीक नव्हती. पंचवीस एप्रिल रोजी सकाळी ती घरातून निघाली आणि कटरा येथे गेली. मग दुबोलिया पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं आणि पोलीस स्टेशनमध्ये आणलं, जिथून आम्ही त्यांना परतून घेऊन जात आहोत. ज्यांच्यावर आरोप आहे त्यांच्याशी आमचा आता कोणताही संबंध नाही. मुलीचे लग्न आता नऊ मे रोजी दुसऱ्या तरुणाशी होणार आहे. मंडळी, आता ही गोष्ट ऐकून अनेकांनी कपाळावर मारून घेतलं असेल, पण सध्या कलियुगात हे सगळं घडतंय. बरं, जावयाचा स्वभाव पटला नाही म्हणून सासू माघारी आली का याचा शोध आता पोलीस घेत आहे. पण खरं सांगायचं तर अशा गोष्टी समाजाला एक आरसा दाखवत असतात. कधी भावनांचं ओझं जास्त होतं, कधी स्वार्थाचं गणित पुढे येतं, पण शेवटी बरोबर आणि चूक याची जाण ठेवून वागणं हेच आजच्या काळात महत्वाचं आहे. आता या विचित्र लव्ह ट्रायंगल बद्दल तुमची जी काही मते असतील ती कमेंटमध्ये इसकटून द्या आणि सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.